अरे बाबा, टोपीमुळे नव्हता लपत तू, माझ्यामुळे लपत होता.
Action, action.
चल ना, वाचवा ना.
चल ना वाजवा, चल चल घे ना पहिला ऑप्शन तुझं.
ठीक आहे.
हा मुकुट आहे का? किती डुकडुक.
एक नंबर भाई, एक नंबर. हे घे, हे घे, हे घे.
कसं करायचं?
सांग सांग तुम्ही.
मला पण येत नाही.
काय टेन्शन नाही, काय टेन्शन नाही. माझ्या कुठे माझ्या?
अरे याचं टोक सापडत नाहीये, याचं टोक सापडत नाहीये.
ए, असं पकडायचं असतं का असं?
तुझं पण टोक सापडत नाही का?
एकच होता, तिसरा कुठून आला?
दुसरा रे म्हटलं.
नाही.
हे का कापलास?
पाळताने म्हणजे नव्हतं करायचा.
का कापलास पण? नव्हता कापायचा.
काय फालतूगिरी आहे.
कुठे पण कापून ठेवलं तर कसं होईल?
दर एक मिनिट.
नाही नाही, त्याने मोजून तिथे बोट पकडलं होतं, तिथेच
कापलायस ना तू?
कापलेलं नाहीये.
कापलं.
ए यार कापा रे काहीतरी हळू.
कारण त्याला काचेची पावडर लावलेली असते.
कशाची?
याला नाही लावलं, याला नाही, याला नाही येत.
काचेचे.
हा तो माझ्या नाही येत.
याला नाहीये का? ओके. एवढं तर लहानपणी मला माहिती होतं.
यार मला चांगला पतंग पाहिजे आहे का?
हे घे, हे घे, हे घे.
ए, एकाच ठिकाणाहून टाकलं.
भोग पाडावं लागेल ना.
हो हो.
तारा तारा.
अरे यार
काढला.
दोन्ही टोका एकाच भोकात तर कोण टाकतं? पृथ्वी प्रताप.
करंजाची गाठ मारायची.
बाबा.
एक मिनिट बघ.
वाव.
नाही पडणार आहे.
हे गप, चल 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 चल.
अरे फक्त ते थोडं खाली हवं होतं का? ते खूप असं मध्ये आलंय.
नाही नाही नाही,
बरोबर. अशी
खाली ठेवलं ना मध्ये.
असं
आणि वीत
एवढं घ्यावं लागतं ते
करायचं असतं का?
वीत एक एक पतंग पाहिजे इकडे.
वीज.
कशाला मी तुझी फिरकी
नाही पण आपला पतंग दलिंदर.
मला पण मारायची आहे पोरांनी तर टाकलं.
चॅनलने आणलं असं बोलू नका.
एक तर त्याचा रंगही डेंजर आहे.
नाही, मी आणते.
टिपिकल ओरिजिनल जे तेव्हा केलं होतं तेव्हाच आहे.
भाई एरियातलं.
एरियातलं, एरियातलं.
एरियातलं पाहिजे. लाव ना रे.
मी हे कधी केलं नाही, मी पहिल्यांदाच करते यांच्या बरोबर.
ह्याच्यापेक्षा ना तो गव्हाचा गम बनवायचा, तो भारी.
आणि पेपर पण न्यूजपेपर पाहिजे.
ते पताका चिकटवायला लावतात
करेक्ट करेक्ट, तोच तोच तोच.
गव्हाचा गम आणि न्यूजपेपरची शेपटी लांब लचक.
त्याच्या इथे मध्ये टाक. अरे तो काढलास का? मी लावला होता.
दुरंगा तिरंगा असे प्रकार. आता हा दुरंगा आहे.
अरे त्याच्या आतमध्ये टाकून लावायला पाहिजे या दोन फोल्डच्या.
दोन रंग म्हणजे दुरंगा, तीन रंग म्हणजे तिरंगा. असे आपल्या आपल्या पोरांची नावं ठेवलेली पोरांनी.
हे अडून पुढे दुसऱ्या बाजूला लाग.
अच्छा,
गळा ह्याच्यावर तुझ्या लाकडावर.
ये तिरंगा तिरंगा.
हा, एकच मिनिट.
मी उडवू?
हा, तुला एक सांगतो तेवढं करशील फक्त. आम्हाला अजून 5 मिनिटं हवेत. आम्ही शेपटी बनवतोय पतंगीला एक छोटी. हिच्या आईला
<laughs>
हवा बघ
उडतच नाही एवढा वेग.
आवाज.
उ, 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 चल चल चल.
काय घातलंय? हे बघ, या दिशेला उडव. हवा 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 थांबली, हवा थांबली.
नाही नाही, आमचं मस्त झालं. हे बघ भाई,
हे घे, आमचं पण मस्त. ये.
हे काय भाई, अच्छा आईला याचा बाहेर निघाला रे.
अरे येई नीचे.
माझ्या हाताने बाहेर निघाला यार.
ए, तू सिंगल करतोय, आम्ही डबल करतोय.
तुम्ही करा डबल, आमचं काय.
पण डबल म्हणजे दोन्ही याला गाठ मार ना, एकाच याला मारली.
खूप स्ट्रगल आहे यार.
ते कशी झाली तरी चालेल.
बरोबर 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 प्रिया.
ए, मला आता गाईड करा, मी माझं
पतंग आपल्याला आयुष्य जगायला शिकवत असतो रसिका.
ओ हो.
खूप उंच उडणारी आपल्याला खूप.
ऐक ना, एक इकडे.
हा
हा, हे थांब. इथे आणि इथे.
हा
आता
टाक याच्यात.
इथे
मित्रांनो, आम्ही आता अथक प्रयत्न केले पतंग उडवण्याचे, पण इथे हवाच नाहीये आणि ही पतंग काय आम्हाला साथ देत नाहीये. ह्याने पण खूप प्रयत्न केले.
मी याने अटक केले, आम्ही पातक प्रयत्न केले, पतंग पाठेपर्यंत प्रयत्न केले.
हे कट करा आता.
ए ए ए ए. पण आम्हाला थोडा वेळ आणखीन द्या, आम्ही कंडी व्यवस्थित बांधतो आणि त्याच्यानंतर आम्ही पतंग पुन्हा बदलणार.
यस, आजची पतंग पृथ्वीक बदलणार.
<laughs> येस, कंदी पण पृथ्वीक बांध.